क्रिकेट खेळताना 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. छातीत कळ येऊन तरुणाचा अचानक मृत्यू झालाय. वसईच्या ग्रामीण भागातील कोपरगावची घटना आहे. सागर वझे असं मृत तरुणाचं नाव आहे. दरम्यान क्रिकेट खेळताना 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. छातीत कळ येऊन तरुणाचा अचानक मृत्यू झालाय. तर वसईच्या ग्रामीण भागातील कोपरगावची ही घटना असून सागर वझे असं या मृत तरुणाचं नाव आहे. वसईमधील ही घटना. वसईत क्रिकेट खेळताना 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. छातीत कळ येऊन तरुणाचा मृत्यू झालाय. तर वसईच्या ग्रामीण भागातील कोपरगावची ही घटना आहे. सागर वझे असं मृत तरुणाचं नाव आहे. तर त्यामुळे आता त्याच्या मृत्यूनं एकच खळबळ उडालेली आहे. शोक व्यक्त करण्यात येतोय. क्रिकेट खेळताना 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. तर छातीत कळ येऊन सागरचा मृत्यू झालाय.